तर चला मित्रांनो, आज चालू आपण जंगलामध्ये चाललो. हे हा आपला सोबती चाललो आपण जंगलातली भाजी पाहाले आणि तिकडून घेऊन येऊ. हे वावर आपलं आणि इथून चालू होते जंगल. हा असा आहे जंगल. हा भाऊ निघाला समोर, आम्ही त्यांच्या मागं मागं. चला स्टार्ट करू इथून आपली आता जंगल सफारी. आपला सोबती समोर समोर छत्रा घेऊन चाललेला आहे. म्हणजे पाणी फाणी आला तर पाहिजेच ना सोय तशी, म्हणून सोय ठेवा लागते. हे आता इथून लागली चाकुली. हा चाकुली चाकुलीन जायचं सरळ सरळ इकडं डायरेक्ट गौरहुडी. गौरहुडीवरून तिकडं असं साईड साईडनं गेलं, जांभळाचं झाड लागते एक, तिथून एक नदी लागते मोठी जंगलातली, तिथं जायचं मस्त. हा माझ्या सोबती, मी त्याच्या मागं मागं चाललो आम्ही. हे पूर्ण जंगल, आमच्या गावचं जंगल. इथून चढ आहे मस्त. जंगलातली भाजी आणू आपण आज, रानभाजी सोबत थैला आहे आपल्या घरासाठी. जाऊ आता, चला. इकडे वाघ पण खूप दिसतात बघा. याला ऊन लागत आहे, ऊन लागत आहे, घेतलं डोक्यावर त्यांना थैला. तशी छत्री आहे त्याच्याजवळ, पण छत्री नाही घेणार भाऊ. थैला घेतला आणि चालला समोर समोर. आम्ही चाललो असे टोपं घालून टकले माणसं. इसको बोलते भाई जंगल भयंकर. और ये अपना भाई आता हुआ छत्री लेके. खूप मस्त आहे आमचं, चालूच राहते ते हिंदी मराठी तसं जमत नाही, कसं तरी आता बोला लागते, कारण तुम्ही शांत शांत व्हिडिओ पाहन तर कसं जमणार नाही ते, म्हणून आम्ही हिंदी मराठी इंग्लिश कमी येते म्हणा आम्हाला. हे भाय हा एरिया इथं दिसला होता मागच्या वेळेस वाघ आम्हाला त्या झाडाच्या मागं होता. इथून काढले होते आम्ही फोटो. इथं होतो आम्ही. इकडं मारते ते माझ्या सोबत्याचा गाय, सोबत्याची गाय. चाला बोलताय ना याची. हे वय झोंजे, हे वय नद. अरे इकून जा लागते वाटते. हे शिंग वगैरे नाही नाही लाकूड हे वाटते. असं आहे हे मग आमचं जंगल. हे पा हाय खतरनाक झोंजा. ही वय नद जंगलातली लहानची बहीण. मग आम्ही वाकून जा लागते. असंच आहे आमचं काम. का करता आता या भाऊकडे देतो थोडासा मोबाईल, मी त्याला रस्ता दाखवाले. इकडंच आहे आमचे वावरं जंगलातले, सोबत्याचे वावर आपले. हे पहा असा रस्ता आहे, का जाणार आहे इथूनच्या मायाबीन माणूस, जा लागते पण.
असंच जा लागते बाबा. दिसला एखादा तर बस, कल्याणच आहे आपलं. पा कशी आवाज येते जंगलात. तसं कोणतंही जनावर भेटलं का नाही आपल्याला जंगलात तर भ्यायचं नाही भाऊ, खरंच नाही. शेवटपर्यंत लढा द्यायचा, भेलं का गेलं. इकडे दाखव
हम्म.
बाबा, मी सांगतो रस्ता आता इकडून. त्यांना सोबत्याकडे मी ना मोबाईल, कारण मी दिसलो पाहिजे ना थोडंसं. असं टकलं करून आलो मस्त, टोप घातला मी ना, हवा लागते ना. खरं धर ना का
हम्म.
बघा
कोणता मोबाईल आहे टिरिया?
पाहा लागते. आमचा मोबाईल सॅमसंगचा, सगळं कधी जुगाड चालू आहे सॅमसंगच्याच मोबाईलनं. मग हे बघा इथं झाडतोड झाली का त्याच्या फोन फोन आला असं जा लागते. इकडं लय दिवसा लय वर्षाचं झाड होतं ते, पडलं ते सगळं तरी. पूर्ण सागवानच आहे इथं. आभाळ आलं. हे वारू लय मोठं ते वारू पहिले, पण हे लहानसंच झालं आता. बस आता मी घेतो पूर्ण. एवढा चढ चढलो आम्ही, अजून चढूनच राहिलो. पूर्ण जंगल हे बा, हिरवं हिरवं, बरसाती दिसते असं हिरवं. सगळं चढू चढू दमय बहुत लागते. बहुत मोठा घाट आहे या गिरगर्दन घाट. वो अवार्ड मंश अवार्ड अंशुमन है ना, इसी घाट से आया था वो रोलर लेके, और ये इधर में लटका था वो अवार्ड विनिंग अंशुमन. ह्या आता आपण आलो जवळजवळ गरुडीपाशी. हा पूरा जंगल, दूर दूर तक कुछ भी नहीं, ना पानी, ये जानवर भी नहीं दिख रहा.
हा सोबती माझ्या पुढं पुढं थैला घेऊन हाच आहे आपल्या पूर्ण फॉरेस्ट दाखवणारा ट्रेकर. सगळी ट्रिप याच्या भरोश्यावर आहे. हा रस्ता भुलला का आपणही भुललो, जायच्या बहीण तिकडं. हा होय गौरहुडीचा रस्ता, हा होय कळमाचा माथा. माथा चढून राहिलो आता आपण, मग जाऊ गौरहुडीले. पहिले झालं लय वेळा आलो होतो मी, दोन तीन वेळा लहानपणी, पण तरी रस्ता काय आपल्याला माहीत नाही. आता लय दिवसाबाद पुन्हा एक वेळा एवढ्या दूर लय वेळा आलो ना. पाऊस चाललेला आहे. हे आत्ता आलो आपण गौरहुडीत. सगळीकडे हिरवळ, हा रस्ता. नाही भल्ली यायची ना आज, नाही पण खूप गरम करून राहिली, पुन्हा घाम निघून राहिला अंगाचा. आता आहे इथं वाघाचा वावर जास्त असतो, वाघ अस्वल हे ते. पण माहित आहे का जंगली जनावर आहे का नाही, सकाळी पहाटे पहाटेच्या टायमाला जास्त दिसतात. आता ते आराम करतात, ते पहाटे पहाटे येते फिरायले,
संध्याकाळच्या टायमाला पुन्हा
दिसन बा शिकार एखादी.
चार पाच वाजता पुन्हा चार पाच वाजता नाही
पुन्हा म्हणजे थंडावा थंडावा धरून निघतात ते, सकाळी पहाटे न संध्याकाळी चार पाच वाजता.
बरसात हवा नाही ना.
हो तेही आलं पण हा भाऊनं पॉईंट सांगितला, बरसातचे कवाय निघते. हो हाय, म्हणून आपल्या सतर्क राहूनच चालायला लागते. अर्धा जीव आपल्या मुठीत, अर्धा जीव वाघाच्या पोटात. ह्या वय चाकुल्या ट्रॅक्टरच्या, म्हणजे जंगलाची कटाई वगैरे होते का नाही, फाटे वाढले म्हणजे, तेव्हा मग ट्रॅक्टरसाठी रस्ता राहते, तर हे इथून येते म्हणून ह्या चाकुल्या आहे. असं आहे आमचं जंगल. आलो आम्ही गौरहुडीत, जंगलाच्या मधोमध. इथून अजून पुन्हा समोर जायला लागतं आपल्याला दोन तीन किलोमीटर. मग आला आपली नद. बाकीचं समोर दाखवतो तुम्हाला. मग चला ठेवतो आता.
<laughs> मग त्याच्याकडे नाही गेलो, म्हणलं तिथून भरून नाही याच्याकडे गेलो तर हे इकडे घुसलो.
हम्म. हो.
मग
हम्म.
इकडं.
होय.
आणि मग तिकडं भेटला, तिकडं आवाज आहे. तू इकडं होता, मग म्हशी घेऊन तिकडं गेला.
नाही तिकडे मग इकडे गेलो सिद्ध मराठ्याच्या वावरात लंब्या शिरोला.
हां हां
ते बकरेवाले नाही आले का आता तिकडे?
तिकडं. मग पुन्हा डकरला की नाही का?
नाही, मग म्हटलं मग सुद्धा गेलो ना तिकडं खाली.
हो वाचला. म्हशी दांदरल्या होत्या का पण?
मग
नाही, म्हशी काल दा म्हशी नाही भेट वाघाले. म्हणलं असं थाय पाहिलं असं अशा वर का बा माया मालिक आहे का नाही का फाटरली बा. <laughs>
काय रोडच बनवला होता काही ना.
हो ना, चांगला ह्या फॉरेस्टचा रोड आहे रस्ता,
म्हणून रस्ता आहे सीधा.
किती बढिया रस्ता आहे.
हम्म.
रस्ता की बढिया आहे, टू व्हीलर चांगले येते, पण पाण्याचं बेकार आहे.
आणि आणि आला तर वांदा होता ना, उचलून न्याय लागली असती.
पाणी आला तर मग बस उचलूनच न्यावं लागते, असं काम आहे. ते समोर दिसते ते
हो ना.
हे वय मुनारे, याच्यावरून समजते का आपल्याला हद्द, म्हणजे जंगली जे हद्द राहते कुठून कुठपर्यंत कुणाचा वावर आहे.
हम्म.
बघा हे असं नंबर असतं, हे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या हद्दीत असतं, टाकावं लागतं. हे असे राहते गोटे, ह्या लहानचाच आहे तरी गोटे निघाले इथून, मोठे मोठे मुनारे राहतात. हा बघा, हा एक, हे जुने होते, म्हणजे हे एक आयडेंटिफिकेशन आहे जंगलाची जी हद्द असते, कोणता एरिया एरिया जसा असतो त्याच्यासारखं असते. बाकी मलाही काही तेवढं माहीत नाही डिटेल.
हरण देऊ फोटो काढतो.
पा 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 हरण हरण कुठे आहे हरण, कुठे आहे हरण?
हा.
हा हा ते बघा, ते बघा, ते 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 पळालं पळालं पळालं. तुम्हाला दिसलं का तर माहीत नाही, पण मला दिसलं बा, मला दिसलं. सोबती होता समोर, मी दाखवतो तुम्हाला इकडे गोटे मुरा. छान होतं, हरणाचं पिल्लूच होतं थोडंसं, छान पळत होतं. आता एखादं दिसलं म्हणजे अजून सांगतोच तुम्हाला. इकडं जनावरच राहते जास्त. हे मोठं झाड असं आहे. तर ह्या जंगल जो आहे आमच्या सुसून गावावरून जवळपास म्हणजे किती किलोमीटर असेल रे पोई?
हम्म.
दहा किलोमीटर दूर अंतर पकडून घ्या, दहा ते पंधरा किलोमीटर दूर अंदर असं. इकडे आणि इकडेच कोणतं गाव आहे ते, सिंधीविरी मरकसूर आहे ना?
हम्म.
हा, मरकसूरकडे पण इकडे रस्ता जातो डायरेक्ट मंदातून.
मरकसूरचा जंगल, कारण तिकडले पण काही गायकी लोक आहे, आपले गाई ढोरं घेऊन येतात इकडं चरारा. इकडंच गेलं हरिण ते, इथून उडत गेलं असं ते तिकडं सोबत्याकडे त्याच्या भटकलो होतो इकडं, खायला भटकलो होतो.
गेले वाटते बकरीवाले.
हे हे बघा, हे पायाचे ठसे दिसते बारीक बारीक उठून. इकडं वाघाचा पाय दिसला होता आम्हाला एक. हे बघा, हे बकऱ्याचे आहे काही काही पाय, हे उकरलेलं अस्वलीनं.
हे इकडे आहे बकरीवाले.
हे इकडं आमच्या सोबती आहे गायकी बकरेवाले. हा एक कळमाचा माथा, गरहुडी असा. तर आता आलो आहे आपण कळमाच्या माथ्यावर. हा होय कळमाचा इलाका. कवरेज आहे म्हणा इथं थोडंफार, उंचावर आहे ना हे. हे होय कळमाचं झाड. इथं आहे खाली बसून आपला सोबती इकडून येऊन राहिले आपल्या सोबती गाई वाई घेऊन. असं आहे मग. इकडे येते दररोज अस्वल, इथं खाते बेल.
अरे इथं आलो ना आम्ही, झाडापाशी बसून इथं आहे.
हे होय झाड बेलाचं.
हा
हे बा, हे आहे अस्वलीची विष्ठा.
कुठं आहे? मग मोठ्यानंतर कुठं आताच महाराज इथं खातडून उतरले खाली.
हे होय विष्ठा. हे आपले देव. इथं आलं का थोडंसं विश्रांती करतो, थोडंसं पूजापाती करून मग ते नारळ फोडते.
हा
असं काम आहे.
एवढा तर होता, जास्त मोठा नव्हता.
पाहिला गेला का सिंह?
सिंह
मग
पाहिला नाही तर काय केलं?
हो ना, आपल्या इकडे सिंह नाही राहत ना, वाघच राहते ना.
आपल्या इकडं वाघ नाही आहेच नाही.
नाही आहे सिंह आपल्या इथं होता. कोण नाही म्हणजे मी पाहिला म्हणून राहिलो तो. पाटलीच्या काही कडून त्या त्या कारकिर्दीत पाहिला.
पाहिला पण सिंह सिंह असते तर आता गावा जंगलामध्ये सिंहाचे किल्ले नसते झाले का?
हो ना.
नाही होता, सिंह होता.
मग आम्ही सिंह कुठं आहे आपल्या जंगलात?
अबे होता लेलपाय, म्या स्वतः पाहिला पण
नाही सिंह हे कुठं आहे बाबा?
कुठं नाही.
सिंह होता म्हणते रे बा. ह्या सोबती म्हणते सिंह नव्हता, हे आपले काही सोबती म्हणते सिंह होता.
होता.
<laughs>
त्याच्याकडे कॅमेरा करणं हो तो.
सिंह सिंह होता.
<laughs>
बिना बुऱ्याचा होय का?
हा बिना बुडाचा
बिना बुऱ्याचा.
अरे पण त्याला टकला
हो ना.
मानेवरच राहते त्याला बुडा.
केला असन, वागत असन, सामोरून ठेवला असन पुरा.
हो, तो गजाकडे गेलता का कटिंग करायला?
<laughs>
नाही गजा पडला.
हो, तो सिंह आपला कटिंग करायला गेला होय तो. कटिंग करून आला असेल तो तेव्हा मग तो चिकनाहून
सिंह होता ना आपल्या जंगलात होता.
पाणी घ्या पाणी.
पाणी आणि हे नारळ फोडला आमचा आता बढिया मस्त. हा जबरदस्त.
अरे बटे महाराज, हा जमे म्हणतो.
हे सगळे मस्त आपले सगळे गायकी लोकांचं आपलं बसायचं हे स्थान, झाड मस्त सावली. संध्याकाळची बस्ती इथं अस्वल.
दिवसा आपण. चला आता समोर निघू आपण. ह्या इकडे जा लागते असं आपल्या रस्ता खोशा खोशानं डायरेक्ट मोठ्या नदीवर. मोठ्या नदीवर मग तिथं पहाडावरची घ्यायची भाजी, मजाच आहे मग. घरी आणून बनवायची मग. सोबत ठेवाच लागते अवजार एवढे
शहरीच्या काही काय?
ना. आपण आलो आता आपल्या फायनल डेस्टिनेशनवर. हे आहे आपली मोठी नद. हे नद मिळते इकडून येते डायरेक्ट मरकसूरकडून, इकडे मिळते डायरेक्ट आपला ढगा भुवन. ह्या बा मस्त मस्त पहाड. हो, आमची नद हे. ह्या बकऱ्या आमच्या असं आहे मग. हे आमचे काका खोबरं खाऊन राहिले सध्या. हा मस्त पाणी आहे इथं बढिया. हे पहाड आणि ह्या पहाडावर जाऊ आता आपण भाजी साठी. पुरा जंगल, जंगलाच्या मधोमध. हा होय आमच्या बकऱ्या. आता घेतली भाजी आम्ही ना, आता चाललो आता घरी.
म्हणजे बकरी घेतली दिलीप दिलीप गावत्रे.
हे दिलीप भाऊ, हे बघा पिल्लू मस्त खाऊन राहिले. हे हे आमचे काका,
दिलीप गावत्रे.
हे आपले हे बकरी, हे माझ्या सोबत्याची बकरी पाट खाऊन राहिली चा हे हाताले.
हे बकरी पाय.
आणि हे आमचे बडे बाबाजी, दुगरेचे बाबा. <laughs> हा चालला आता बकऱ्या घुसल्या इकडं जंगलाना. हा जा लागते इकडून कडा कडाना. मस्त लवकर, लई दूर आहे आता आम्ही जंगलात इकडं जातो हळूहळू. परतीची वारी, परतीची वारी आलो आम्ही पंढरपुरावरी. चलो आता घरी.